नमस्कार. तर आजच्याला मी राख्या बांधाय चालली या. त्यांनी मला मेंढरा कोण इकडं सुप्याला आणून सोडलं आणि आत्यान दाजी हिकून आल्या तर या. तर मी तर थांबली होती त्यांना येस्तवर दाजीला ना आत्याला आणि दादूला पण आणलाय. तर निघालोय आज आम्ही राख्या बांधायला संध्याकाळचंच, कारण आजचा मुक्काम आमचा वडाण्यालाच होईल. आणि 2-4 दिवस जरा लेटच झालो आम्ही, कारण टाईमच नाही भेटला. घरी दाजीचं यांचं बी काम चाललं होतं आणि आम्हाला पण यायला भेटलं नाही. मग तिकडून दाजींनी फोन केला, आत्यानं आम्ही येतो, आईला घेऊन येतो तिकून. तर म्हणलं मग मी पण येते इकून. मग त्यांनी मला सुप्यात आणून सोडलं आणि दाजीने इकून आलं आणि ते लगेच माघारी गेलं लवकरच यारवाळी. आता दिवस पण मावळायला मावळायला थोडासाच राहिला या. आता गावामध्ये सुप्यात आम्ही राख्या घेऊ आणि मग जाऊ मोर. बरं आहे ना मग?
हा बरं आहे.
काय दादू
जातो चाललाय आजोळाला.
आजोळाला चाललाय ना?
हा,
लय उशीर केला तुम्ही. हा,
उशीर केला तर घरचं उराकता उराकता टाइम झाला.
मी लवकरच येऊन इथं उभी राहिली होती.
हा, मग तुमचं उराकलं लवकर, आता आमचं उरकाना. आमच्या माग पोरं सोरण हे पण म्हणतं याचं ते म्हणतं याचं. आता तुमच्या पशी पोरं नव्हती ती तुम्ही आला निघून पटके.
निघायचं मग?
हा, निघायचं चल.
आत्याचं चाललंय राख्या घ्यायचं.
महाग आहेत, लय महाग आहेत राख्या.
कशा आहेत? काय भाव आहे राख्याचा?
बाणू बाय माझा व्हिडिओ काढतं का आता?
हा
होय रे, शंभर केला.
बरं आहे ना?
खरंय, तुझा व्हिडिओ बघते की मी सारखा.
बघता होय?
मग काय,
होय.
सारखं मटण बनवलेलं आहे, रानात चाललेले आहे सारखं.
आज ना आपला धंदाच रानातला आहे म्हणल्यावर काय करता आता?
कोणच्या पाहिजे? चांगलं आहे की.
बघा तुमच्या घरी आत्यांच्या पारखीवाज राख्या घ्यायच्या ते. आत्याचा माझं एकाच माहेर आहे. आत्या चालल्यात ते आपल्या भावाला बांधाय, मी चालली माझ्या भावांना बांधाय. खायला कुठे घ्यायचं?
आत आहे.
आम्हाला एक पेरू घे.
होय व दाजी, खायला
किती पैसे झाले? ऐक.
दादू म्हणलं मला पेरू खायचा आहे. जरा राख्या घ्यायला बी टाइम गेला.
हम्म.
फार अंधार पडलाय.
राम राम.
राम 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 राम. या.
बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
कवाशी निघलं होतं?
5:30 वाजता.
5:30 ला होय.
हा.
एवढा टाइम केला काय उशीर, पाऊस पाणी.
गावाला गेल्यावर तसंच असतं.
हा.
टाइम होतो.
सकाळी केव्हा फोन केलाय हो तुम्हाला? आम्हाला नाही माहिती.
बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे. तुमचं?
बरं आहे. मीडिया कुठे बसायला?
कुठे घरा मागे शेळ्या इकडे आणले.
शेळ्या वाड्यात येत होय.
बाहेर टाकलं.
पाऊस आल्या मग?
पाऊस आल्यावर आणायच्या मेंढ्या बी.
हा.
मेंढ्या बी आणायच्या पाऊस आल्यावर.
इकडं ना?
हा.
होय.
असं आहे.
राम राम हो पाहुणे.
राम राम.
बरं आहो ना?
बरं आहे, बरं आहे. कुणाच्यात गेले?
ठीक आहे.
भाऊ कुठे तर?
भाऊ आहे मेंढ्या पशी.
फोन लाव तिकेला, तिकेला फोन लाव.
पाहुणा आलेला कुठे या?
पाहुणा आलेले भाऊ पशी बसले या.
लवकरच आल्यात ना?
आले ना 12 वाजता.
मला बी फोन केला होता.
12 वाजता काय म्हणे बायला फोन
हा.
आम्ही इकडे यायचं म्हणून इकडं आलं, नाही तर पाहुणं तिकडे यायचं होतं.
हा, तिकडे यायचं हे तर म्हणत होतं.
नाही ना, मग मला फोन आलता ना.
माहीत होतं नाही?
हा, म्हणत होतं.
होय.
तुम्ही इकडे यायचं म्हणते, इकडे आला.
हा, मग तेच, मग मला फोन केलता.
मी वाट बघतोय कवाची तुझी.
लय वाट बघितली ना.
मग बाय कवा येती, कवा येती.
फोन केला मला तर म्हणलं नाही आता तिकडं या म्हणलं घरी, तर मला म्हणला तू जायची असेल तर मग मी तिकडेच येतो.
हो, तुझी ओळख सांगितली.
दीपाला का नाही आणली?
मला वय मी नाही चहा पित अहो.
पाहुणं दीपाला का नाही आणली? दीपा, दीपाला
दीपा राहिली, दीपा घरी राहिली म्हणून तिला गावात फिरवा नेली. आता बिन लाईटीची गाडी घेऊन गेली.
लय रडत होते.
कुणा
काय म्हणली? काय म्हणली रे? मला सांग, दीपा काय म्हणली?
काय माहित
दीपावली यायचं म्हणे, दुसरं काय म्हणायची?
नाही म्हणली असेल ना, सांगितलंय मामाने, म्हणलाय जा म्हणलाय.
आता काय बघायचं?
मी तिला मी म्हणलं मग नाही तुला न्यायची, रडायला सुरुवात केली.
तिला मी त्याशी सांगितलं होतं, आत्याला म्हणायचं मामाने बोलायचं ये.
तू ये एक दिवस तिला आता आला ना तुमच्या घालवायला,
हम्म. दीपाला आणायला जातो आता एक दिवस.
हा.
म्हणजे मग तिला इथं घेऊन ये, एक दिवस ठेवू आणि दुसऱ्या दिवशी आणून घालव.
तशी राहते का रवारी?
पाहुणं कुठे या?
पाहुणं मला आलं सुप्यात सोडलं आणि गेलं माघारी.
हा. अरे पण मग आम्ही तर असे किती पाहुणं बी.
नाही मग इकडून आत्या आणि दाजी आल्यामुळं मग मी आले ह्यांच्या गाडीवर.
पाहुणं लगा दरवर्षी ते यंदा पाहुण्यानं फसवलं.
मेंढरा
दुसरा पाहुणा आला की.
हा.
गेलं माघारी, तारमळ होते त्याच्यामुळं.
होय.
मग काय, बरं आहे ना आई?
हा, बरं आहे, बरं आहे. तुमचं बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे. आता ही आई माझी, ही आजी
हॅलो.
हा.
आणि आत्या,
हा.
कोणच्या
ह्या दोन्ही माया लेकी, ह्या दोन्ही सासू सुना,
गावातले पाहुणा होय?
हम्म.
मग असं आहे.
हा हा.
होय आत्या.
मग काय, अरे बक्की राहणार.
आमच्या आईनं आत्या ननंद भाऊजया.
ही बारकी पोरं.
मी काय म्हणतोय, तात्या, मी आलो पनीर घेऊन.
होय दादू,
हा.
काठीच घेतली मिठ्या का गेलत काय?
मग काय काठी घेऊन
दाजीबा आलेत आता आमच्या सासरवाडीत आलेत म्हणायचं, आमच्या आईबापाच्या घरी आहे का नाही?
हा.
मग काय <laughs>
बसा. अगं बाया बाया,
ते काय ते चालवतो
मेंढरात गेलत काय?
नाही तिथं थांबलो होतो भाऊ, पशी गप्पा मारला, सगळं शिवार हिंडलो. मी सकाळीच आलोय 10 वाजता, 11 वाजता तर त्या ह्याच्या सुप्यात आलो या मोरगाव मध्ये.
होय, लवकर आले तुम्ही. हा हा,
मोरगाव पासून इथपर्यंत यायलाच गाडी नाही.
पाहुणा मिठ्या घालतं वाटतं.
पाहुणे म्हणजे होतं बाबा.
हा या.
मी आता आलो आई बापाच्या घरी.
पाहुण्याने वाड्यामध्ये मेंढर कोकरी.
काय चाललंय वहिनीचं?
चालल्यात ना भाकरी.
चालल्यात ना
हा.
चुलीवरच ना भाकरी?
हा चल.
लाईटीला काय झालंय?
अहो लाईटच लागा ना, म्हणून बॅटरी लावली.
लग्न बिग्न झालं की त्याचं?
आता अंधार होतो ना लय.
वायर बसा ना का?
लग्नाला आलाय का?
वायर नाही ते, म्हणजे त्या मीटर मधनच काहीतरी झाले ते मला नाही बसवायला आता जमत.
आता तिकडं शहर बाजारात पैसे मिळत होते, त्याला काय
होय,
बसवीत होती बरं, मला काय कळना, त्यामुळे आपली बॅटरी लावली आता.
लय आहे दुसरं काय जमीन कोण उचलून नेते होय?
वावरात गेला असता.
हा, टमाटे बांधायचं चाललं होतं.
होय,
हा, बाया होत्या सहा.
कामाला होय.
हा.
हा का? कशाला आणायचंय?
बाया घ्यायच लागतं ते नाही वावरात.
आता लोड आल्यावर घेऊच लागतात ना, टमाटे बरीच आहेत.
मग काय, बारकी वहिनी आहे, त्यांच्या चालल्यात भाकरी. तुम्ही गेलता का नाही राख्या बांधाय?
नाही ना, अजून जायचंय.
जायचंय वय.
हा. आता
कामाच्या आहे आपलं असं टायमिंगला नाही ना होत.
मग काय, आता आज एक आली, आज एक गेली, आता ती येईल 2 दिवसांनी, मग जायचं आपण पण.
होय, मग काय नंबरवर चाललंय हा.
हा, मग आता नंबर वर.
एक आज बांधून आले की एक गेली.
हा, आता ती आली की मी जाणार.
आमचं बी आता असं तुमच्यासारखंच बारी बारी चाललंय.
होय.
मग काय,
मग आता तसंच करावं लागतंय.
हो आपलं बारी बारी गेल्यावर बरं वाटतंय.
हम्म.
सगळ्यांनी संगत जाऊन मागलं बी.
आहे ना टाइम, 15 दिवस चालू असतात ना.
किती दिवस असतं असतात ना.
15 दिवस. हा.
मग काय,
आता काय पुनवलाच बांधतात बरं, आपल्यात नाही ना सवड होत पुनवला बांधायची.
मग काय.
कधी बी आपलं बांधताय, कवा सवड गावल तेव्हा जायचं आणि बांधायचं.
हा पोरांनो काय चाललंय?
अभ्यास झाला.
दररोज अभ्यास करायचा का?
हा.
काय काय सांगितलं अभ्यास तुम्हाला?
आता हे सोडवायला लावलं एवढा. उदाहरण संग्रह. उदाहरण संग्रह अक्का एवढा.
बाई तू काय करते ताई?
वाचते
काय वाचते तू?
मिठाईचा वास, मिठाईचा वास.
आ मिठायचा धडा होय. मग तू काय लिहितो बाळा? ओमकार
क ख.
क ख बाराखडी.
माझ्याकडे देते.
दुष्काळ पडला होता ना त्या टायमाला.
हा दुष्काळ होता.
3 वर्ष काही पाऊस नव्हता वाटत.
हा.
नाही, 72ला दुष्काळ पडला होता, त्या वर्षी पाऊस आणि 73ला माझा जन्म झालाय.
72ला. तेव्हा.
होय.
आमची आई बापा सांगायची की ज्यावेळेस दुष्काळ पडला ना, मग तू तुझ्या आईच्या पोटात होता.
हम्म.
आणि दुसऱ्या वर्षी आमच्या त्यावेळेस विहिरी कामाला जायची आमच्या इथं, ते सांगत होती दुष्काळ पडला होता.
हा. बाबू आम्ही मग इरीचं केलं, बारवाचं केलं.
73ला, 72ला दुष्काळ पडला आणि 73 साली 13/7/1973 साली माझा जन्म झाला.
आणि
ते सांगतात मी म्हातारे आई म्हातारी दाखले पण त्यांचे.
हिचा बाप सालानी होता, मगाशी नव्हती म्हणित होई. ह्यो बापाच्या माग तुकड्यासाठी राहायचा खोपच्या वाडीला.
कोण?
बा म्हातारं साला नव्हतं तिकडं होई. आणि भाऊ बारीक मौन्यावानी का तर भाकरीसाठी
आणि
नुसतं
काय
भाकरीसाठी
पोटावारी.
पोटावारी.
म्हणजे कोण आमचा कोण वडील माझा,
हा तुझा वडील, तुझा वडील
हा
म्हणजे तुझा मोठा लेक.
राजू मोठा लेक मग येवा नव्हती म्हणित होय मी.
हा,
बरोबर आहे.
हा. आणि मग पोटा काय नाही.
नुसतं पोटावारी, रुपया देणे नाही आणि घेणे नाही.
आणि म्हातारं काय करायचं, भाकरी बिकरी राहिल्या ना काय एवढ्या तेवढ्या, मग 2 दिवसांनी 3 दिवसांनी हिथं घेऊन यायचं शिळ्या भाकरी.
त्या शिळ्या भाकरी होय. आणि मग
आणि त्याचं काय करायचं मग?
मग त्याचं हे काय आपलं तुकडं मुकडं करायचं आणि ही काय ह्यांना घालायची.
अगं बाबू,
म्हणजे पहिली परिस्थिती तुमची
पहिली आमची परिस्थिती होती लई परिस्थिती म्हणजे आती काढली बाबा, आती काढली.
एवढी गरिबी नाही.
बरं आता ते मोर समज उभं राहते आणि दळून दळून भाकरी करायचो दळून.
दळून ते टाक्या मारणाऱ्या पण बंद झाल्या.
हा हा ते बी गेलं.
होय आया, किती वाजता उठायचा तुम्ही भाकरी दळायला?
हा आम्ही होय बाई येतो पण अजून दळणच चालायची, एकीकडं दळण आणि एकीकडं स्वयंपाक.
हा हा, एक जणांनी दळायचं आणि एक जणांनी भाकरी.
दोघी जणी दळायचो आणि एक जण स्वयंपाकावर, एक जण कालवणावर,
हा हा, किती जावा तुम्ही? चौघी जणी का?
चौघी जणी.
सकाळचं कितीला उठायचा पहिल्या कोंबड्याला?
पहिल्या कोंबड्याला, पहिल्या कोंबड्याला
चौघी जणी जावा.
कांडान कुंडान सगळं म्हणजे पहिलं.
सगळं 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 घरी.
आता ये गाडी भरायला चालली काय?
हा काय काय
म्हणलं एवढं बांधून घेतो पॅक.
मग काय करायचं बांधायचं
आता पुण्याला जायचं तर पांडात चालली गाडी भरून घ्यायची.
कमी नाही, पिळा पडलाय बरं.
सगळीकडून माल गोळा करून आणला, इथं आता पॅक करून न्यायचा. काय काय जण इथं पण माल आणून देते घरी, मग आपली बांधून नेतात. काय चाललंय वहिनी?
चालली पनीर भाजी.
भाकरी झाल्या वय?
भाकरी केली.
भाकरी करून इकडं आला का?
हा, आता पनीरला आली, पनीर बनव.
गॅसवर बनवता का?
हा, भाकरी चुलीवर केल्या. आता म्हणलं.
पण गॅसवरच बनवायचा.
पटक्याने उरकन नाही चुली बी उरकलं असतं, पण चुलीवर चाललंय दूध तापायचं कुठं काय.
हा. नाही ना, आता सामान म्हणजे समजा येतं किचनच्या रूम मध्ये आहे ना.
होय ना.
हम्म.
एक वहिनी गेली मेंढरापाशी, कारण भाऊ पण इथं आल्या तर या, मग त्या मेंढरापाशी कोणच नाही. दररोज भाऊ असतात ना.
हा.
जेवण खाऊन का जेवण घेऊन जाता भावांना.
नाही, जेवण नाही, तिकडेच नाही त्यात.
मी सबमिट केलेली आहे ना पोची, ती बघा ते ऑनलाईन वर ती
हा,
जेवणाची पंगत बसली आता.
रिसिप्ट घ्यायची ना, आपल्या जवळ ठेवायची.
तुम्हाला कालवण देऊ का?
बँकेचं पासबुक लागतं त्याला, आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतो, घराचा उतारा लागतो.
हे दोघं गाडीवरच आहेत, ती पण आले.
तुम्हाला या गोष्टी सगळ्या सांगतो मी. दोन चार फोटो हे करायचं.
बस मला.
यंदाची म्हणजे सगळी जागेवर असतात राख्या बांधाय, कारण पांढरा जायचाय गाडीवर पुण्याला, तो कवा येतो आणि कवा नाही, त्याच्यामुळं आताच राख्या बांधून घेते. दादा म्हणतात मला बी जायचं सकाळ लवकर.
मला राखायला जायचं, दादाची गाडी घ्यायची. ताट खाली नको ठेवता.
खरं ठेवाय काहीतरी आण रे बाळा.
बाहेर जायचं काय?
राहू दे, राहू दे, राहू दे, नका टाकू.
बाई जा डबा आण.
डबा आण डबा. हेच गोळा करेल त्यातच टाका.
उठ आता. पाय.
पाया पडे.
आता बाऊंच्या मेंढ्या येतं वावरात येतं, कारण पाऊस नसल्यामुळं वावरात बसावलेलं येतं. तर बायचा चाललाय तर अभ्यास मेंढरापाशी. दररोज बसायला लागतं ना बाय?
हो.
हा, नाहीतर मग
हा. जायचं दवाखान्यात.
मेंढरं बाहेर निघतात. तर कोणतरी एक पोर सकाळचं गडीभर बसतच मेंढरापाशी. खरं तर माणूसच लागतो, नाही तर मग बाहेर निघायची भीती असते. फक्त नुसत्या मेंढ्याच आहेत बसायला वावरामध्ये, आणि एक माणूस ठाम असतं त्यांच्यापाशी संध्याकाळचं सकाळचं रात्रभर. मी पण रात्रीचं आल्या आल्या राख्या बांधून घेतल्या. दादा आणि ते दाजी रात्रीच गेलं माघारी जेवण खाऊन.
माऊली दादा दाजी निघून गेलं, त्याच्यामुळं मग माऊली दादा बी म्हणलं मी येतो तुमच्याबरोबर, मग दाजी बरंच गेलं निघून. आता थोड्या वेळाने आम्ही पण जाणार आहे, कोणतरी घालवायला येईन आता. ह्या अशा बाहेर मेंढ्या निघतात कडने पिकं असल्यावर. हान बाबा तिथनंच हान, तिथनंच हान, हान तिथनंच. ज्या उडी मारले त्याने
अरे एक तर बाबा आज यात पळत येते अशीच उडी फेकून डायरेक्ट वर ना पळत जाणार की उडी फेकणार, परत हाणली की अशी पळत येणार किती वावर उंच असते ते उडी जाणार तिला सवय लागली खूप.
वरण ना दानात. मग काय नाही, आता जायचं आम्हाला पण.
जायचंय आता कवच
मग काय निघू आता थोड्या वेळात. घालवाय कोण येते काय माहित.
काय माहिती आता सांगता गेला ती
आता राखी नाही बांधले अजून.
नाही.
आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.